बघा, कपिल गॅसची ही गाडी सापडलेली मला. नमस्कार हो.
नमस्कार सर.
नमस्कार.
वंदे मातरम.
वंदे मातरम, वंदे मातरम. ही जी गाडी आहे हिच्यामध्ये आता सगळे सील केलेले सिलेंडर आहेत का?
हा सर, दोन रिकामे एमटी आहे सर.
अच्छा, मोजून देता का सगळ्यांना?
हा सर.
मला मोजून दाखवाल? काही अडचण आहे का?
काही अडचण नाही सर.
कुठे काटा?
आहे ना सर गाडी.
दाखवा.
हा बघा सर, झिरो आहे.
हा सील केलेला काटा आहे.
हा सर.
हे बघा, सील केलेला काटा आहे, सील आहे बघा याला. Very good. किती भरायला पाहिजे हे वजन?
एकोणतीस किलो, एकोणतीस पॉईंट आठ किंवा दहा.
नाही, पंधरा पॉईंट नऊ अधिक चौदा पॉईंट दोन म्हणजे एकोणतीस, तीस, तीस पॉईंट एक असं भरायला पाहिजे वजन.
हा सर.
जनतेला मला पुन्हा पुन्हा सांगायचं आहे, हे बघा, हे रिकाम्या सिलेंडरचं वजन पंधरा पॉईंट नऊ आहे, या रिकाम्या सिलेंडरचं वजन पंधरा पॉईंट सहा आहे, या रिकाम्या सिलेंडरचं वजन सोळा किलो आहे. याच्यामध्ये चौदा किलो दोनशे ग्रॅम टाकायचं बरं का. या सिलेंडरचं वजन सोळा पॉईंट एक आहे, या सिलेंडरचं वजन पंधरा पॉईंट सात आहे, या सिलेंडरचं रिकाम्या सिलेंडरचं वजन पंधरा पॉईंट सहा आहे. कॉलरवरचा आकडा हा रिकाम्या सिलेंडरचं वजन अधिक चौदा किलो दोनशे ग्रॅम हे आतल्या गॅसचं वजन, या दोघांची टोटल यायला पाहिजे. आता आपण ह्या सिलेंडर मोजू. हे साधारण सोळा किलोचं आहे आणि सोळा आणि चौदा तीस, तीस किलो दोनशे ग्रॅम, तर तीस किलो शंभर ग्रॅम भरलं पाहिजे हे सिलेंडर. तर हे ओके करतायत असं समजायचं आपण. सावलीत घ्या, सावलीत. हा
हा झिरो सर.
हा झिरो आहे. हा, आणि वरनं पैसे घेता का पावती शिवाय?
नाही सर.
नाही ना? Very good. हा, तीस किलो शंभर ग्रॅम भरायला पाहिजे, एकशे तीन ग्रॅम कमी आहे काका याच्यामध्ये. काय कारण असू शकतात याचे कमी असण्याचे? दुसरं मोजा एखादं. आता हा तीस किलो दोनशे ग्रॅम भरायला पाहिजे.
हे सोळा किलो.
हा, हे वीस आहे तर शून्य करा. येस, करा आता. आता हे तीस किलो दोनशे ग्रॅम भरायला पाहिजे. हा, हे पण दोनशे ग्रॅम कमी भरतंय.
दुसरा नाही,
काय कारण आहे
दुसरा नाही का
याचे? काय कारण असू शकता?
सर? क्लायमेटमुळे बी होऊ शकतो बरं काय. क्लायमेट ना, क्लायमेटमुळे पण थोडंसं हे होऊ शकतं.
हा,
होतं होतं वातावरणामुळे होतं.
आता हा तीस किलो तीनशे ग्रॅम भरायला पाहिजे. शून्य करायला. तीस किलो तीनशे ग्रॅम.
शून्य कर, शून्य कर, शून्य नाही झाला, शून्य नाही झाला, शून्य कर.
शून्य नाही झाला. करा शून्य.
सर, हे पेट्रोल, डिझेल, सिलेंडर, गॅस हे सकाळी वजनदार राहतात हे.
हा, आ गया दो मिनिट.
दुपारनंतर थोडंसं.
हे तीस किलो, आता याच्यामध्ये तीनशे ग्रॅम, याच्यात दोनशे ग्रॅम, याच्यात शंभर ग्रॅम असं कमी आहे. राहू दे आता हे. अं, मी त्यांना विचारून घेईल तुमच्या कप कपिल गॅस एजन्सीला. देताना मोजून देत चला. आणि तुम्ही मला सहकार्य केलं, मोजून दाखवलं, त्याच्याबद्दल मी आनंदी आहे. त्यामुळे मी ह्या शंभर, दोनशे, तीनशे ग्रॅमच्या बद्दल कपिल गॅस एजन्सीला विचारणा करेल. Thank you. सगळ्यांना मोजून देत चला.
वंदे मातरम.
हा, वंदे मातरम.